नमस्कार. वेबसाईटवर जर आपलं लॉग इन होत नसेल तर पासवर्ड कसा बदलावा त्यासाठी ही माहिती पहा. सर्वप्रथम आपल्याला आपल्या वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईटवर जाण्यासाठी गुगल क्रोममध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे V P skills dot in. असं सर्च केल्यानंतर आपली वेबसाईट ओपन होणार आहे. या ठिकाणी लॉग इनचा जो ऑप्शन आहे तिथं क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी खाली तुम्हाला एक फॉरगॉट पासवर्ड नावाचा ऑप्शन आहे. हा ऑप्शन वापरायच्या अगोदर जे जुने सदस्य आहेत त्यांनी स्मॉलमध्ये व्ही पी स्किल्स असा पासवर्ड टाकून बघायचा आहे, कारण बऱ्याच जणांचा व्ही पी स्किल्स हा डिफॉल्ट पासवर्ड आपण तयार करून दिला होता. त्याही पासवर्डनं लॉग इन होत नसेल तर पुन्हा हा फॉरगॉट पासवर्ड हा ऑप्शन निवडायचा आहे. याच्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्या ग्रुपमध्ये सहभागी असलेला व्हॉट्सअप नंबर टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर सेंड रिसेट लिंक असा ऑप्शन क्लिक करायचा आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी मेल सेंड सक्सेसफुली असा मेसेज येईल आणि सिस्टीममध्ये रजिस्टर असलेला मेल I D दिसेल. या मेल I डीवर तुमचा तुमची रिसेट लिंक पाठवली आहे असं सांगण्यात येईल. आता या ठिकाणी ही स्क्रीन मिनिमाइज करायची आहे आणि इकडं आपला मेल बॉक्स ओपन करायचा आहे. मेल बॉक्स ओपन केल्यानंतर इथं मेल आलाय का बघायचा आहे. जर इथं मेल दिसत नसेल तर या ठिकाणी तुम्हाला जे तीन डॉट तीन टिंब तीन आडव्या रेषा दिसतात त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ऑल इनबॉक्सेस याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा एक इनबॉक्समध्ये एक मेल आलेला दिसेल V P skills twenty four कडून. जर हा मेल दिसत नसेल तर ही स्क्रीन तुम्ही एकदा अशी खाली ओढायची आहे जेणेकरून रिफ्रेश होईल अशा पद्धतीनं आणि मग तो मेल दिसेल तुम्हाला. याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी रिसेट पासवर्ड अशी एक लिंक दिसते, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्हाला न्यू पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड सांगितलं. इथं तुम्हाला जो पासवर्ड हवा तो टाकायचा आहे. कमीत कमी सहा अक्षर असायला पाहिजेत, सर्व अंक टाकू नयेत, काही अक्षर काही अंक असं टाकावं आणि ते लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अपडेट पासवर्ड म्हणायचं आहे. असं केलं की तुमचा पासवर्ड बदलणार आहे. आणि मग त्याच्यानंतर याच्यातून बाहेर पडायचं आहे आणि पुन्हा एकदा वेबसाईटवर यायचं आहे आणि नंतर या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर आणि आत्ताच तयार केलेला पासवर्ड या ठिकाणी टाकून तुम्हाला साइन इन करायचा आहे. साइन इन केल्यानंतर सुद्धा तुम्हाला तुमचा पासवर्ड बदलता येतो. तो ज्यांचं लॉग इन व्यवस्थित होत आहे परंतु तरी देखील त्यांना त्यांचा पासवर्ड बदलायचा असेल तर या ठिकाणी बघा लॉग इन झाल्यानंतर किंवा आपले व्हिडिओ कोर्स वगैरे ओपन होत असल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आडव्या तीन रेषा दिसतात, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला प्रोफाईल नावाचा एक ऑप्शन आहे, याच्यावर जायचं आहे. याच्यावर गेल्यानंतर बघा तुम्हाला तुमचं नाव दिसेल आणि या ठिकाणी तुम्हाला जो पासवर्ड हवा आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली अपडेट प्रोफाईल नावाचा ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. असं केल्यामुळं तुम्हाला तुमचा पासवर्ड नव्यानं चेंज झालेला दिसेल. धन्यवाद.